या संस्थेमार्फत या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय वक्ते ॲडव्होकेट विशाल हनुमंतराव मोहिते यांचं मी आपल्या विद्यालयाच्या वतीने प्रथम या ठिकाणी, त्याचबरोबर भाग जनसेवक विकास मोहन थोरात यांचे, त्याचबरोबर अनुलोम मित्र आनंदराव रघुनाथ मोरे, त्यानंतर रवींद्र लालासू भोसले, त्याचबरोबर ॲडव्होकेट वैभव मधुकर सुतार. आता तुम्हाला एक महत्वाची सूचना आहे. तुम्हाला सगळी माहिती एकंदरीत इथं सर्व माहिती आपल्याला देणार आहे आणि ही माहिती आपल्याला अभ्यासक्रमासाठी सुद्धा फार उपयुक्त आहे आणि भविष्यात तुम्ही ज्या स्पर्धा परीक्षा देणार आहे त्या स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्वाचे आहे, कारण प्रत्येक घटक ना घटक त्याचा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जातोय. कारण इतिहास, राज्यशास्त्र हे कधी बदलत नाही, हे कुठे जरी गेला तर तेच आहे, त्याच्यामध्ये कधी चेंज होत नाही. आणि तुम्ही जी माहिती घेणार आहे त्या माहितीवर तुमची एक आम्ही परीक्षा घेणार आहे. परत इथंच आहे त्या जागेवर तुम्हाला परीक्षा द्यावी लागणार आहे. त्याच्यामुळे ती माहिती तुम्ही लक्षपूर्वक ऐकायची. पेपर तुम्हाला देणार आहे, अशा पद्धतीचा पेपर सोडवायचा तुम्ही इथंच बसून, म्हणजे किती ऐकलंय, किती तुम्ही आत्मसात केले ज्ञान या ठिकाणी, ते तुम्ही आम्ही पाहणार आहे पहा. त्यामुळे सगळ्यांनी लक्षपूर्वक, अगदी काळजीपूर्वक ऐकायचं प्रत्येक गोष्टी. इथे लक्ष सगळ्यांच्या. तर पुनश्च एकदा उपस्थित सर्व मान्यवरांचं मी आमच्या विद्यालयाच्या वतीनं आजचे जे वक्ते आहेत ॲडव्होकेट विशाल हनुमंतराव मोहिते यांना विनंती करतो की आपलं अनमोल असं मार्गदर्शन आमच्या विद्यार्थ्यांना करावं.
नमस्कार, माझा आवाज येतोय? लाईट जरी गेली असेल तरी आवाज पुरेसा आहे, त्यामुळे कळण्यास अडचण होणार नाही याची दक्षता मी घेईन. पण जर आपण आवाज केला तर आपणास ते व्यवस्थित कळणार नाही आणि एखादा मुद्दा सुटून जाईल. त्यानंतर परीक्षा आपली होणार एक छोटीशी, त्यामध्ये अडचण येईल. त्यामुळे सगळ्यांनी आपण शांतपणे ऐकून घ्यावं. मी आपल्याला या ठिकाणी अनुलोम नावाची संस्था आहे, त्या संस्थेतर्फे भारतीय संविधानाची म्हणजे आपल्या संविधानाची 75 वर्ष जी झाली आहेत त्या संदर्भात आपल्यासमोर संविधानाचं महत्व, संविधान म्हणजे काय, संविधान कोणी कोणी कशा प्रकारे बनवलं, संविधानाची आवश्यकता काय आणि संविधानासमोरील धोके अशा स्वरूपात मांडणी करणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण भारतीय संविधान हा शब्द नक्कीच ऐकलाय, शाळेमध्ये ऐकलाय, न्यूज टीव्ही मध्ये ऐकलाय, बऱ्याच नेत्यांच्या तोंडातून ऐकला असेल. पण नक्की भारतीय संविधान बनलं कसं आणि भारतीय संविधान कशासाठी हवं याचं साधारणपणे नागरिक शास्त्रामध्ये जरी अभ्यास केला असेल तरी या संस्थेच्या माध्यमातून आपणास आम्ही समजू इच्छितो की भारतीय संविधान म्हणजे थोडक्यात हा भारत देश कसा चालावा आणि चालवण्याची गुरुकिल्ली म्हणजे हे भारतीय संविधान आहे. मी आपल्या शाळेत जेव्हा आलो होतो, माननीय सन्माननीय मुख्याध्यापक असतील, तुमचे प्रमुख असतील, त्यांना भेटलो होतो, तर छानपैकी एक सगळी रांग लागली होती. त्यामध्ये विविध समित्या होत्या आणि समित्यामध्ये कोणी कोणी काय काय काम करावं, तर त्या समितीचे अध्यक्ष, सचिव, संचालक, सल्लागार, मार्गदर्शन अशी एक व्यवस्था त्या ठिकाणी पाहिली. ती व्यवस्था म्हणजे तुमच्या शाळेचं एक छोटेखानी संविधान आहे आणि ते संविधान म्हणजे या शाळेने कसं चाललं पाहिजे, या शाळेमध्ये कशा प्रकारे शिस्त पाहिजे, या शाळेमधील मुलांची काही कर्तव्य आहेत का, या शाळेतील मुलांची काही अधिकार आहेत का, जर एकावरती अन्याय झाला तर त्याने कुठे दाद मागायची, अशा प्रकारची ठोकळ रचना त्या ठिकाणी केली होती. अशीच रचना जेव्हा आपल्याला माहिती आहे की मुघल होते, आपल्यावरती मुघलांनी अनेक वर्ष राज्य केलं, ब्रिटिशांनी अनेक वर्ष आपल्यावरती राज्य केलं आणि जेव्हा ब्रिटिशांना नेहरूंनी, गांधींनी आणि तमाम लोकमान्य टिळकांसारख्या समाजसुधारकांनी सांगितलं की चले जाओ, तुमचं या ठिकाणी काही काम नाही. आपले लोकमान्य टिळक म्हणले होते, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच. अशा प्रकारे आपल्या क्रांतिकारकांनी बलिदान देऊन, भगतसिंग असतील, सुखदेव असतील, राजगुरू असतील, यासारख्या क्रांतिकारकांनी बलिदान देऊन हा देश आपला स्वतंत्र झाला. देश स्वतंत्र झाला. ब्रिटिशर्स म्हणत होते, इंग्रज म्हणत होते की तुम्हाला हा देश चालवता येणार नाही, कारण की हा देश कोणाचा होता? हा देश म्हणायचे तुम्हाला देश हे नागो काय सपेरो काय, म्हणजे हा अक्कल शून्य देश आहे, तुम्हाला देश चालवता नाही असं म्हणत होते. त्याच वेळी 1946 साली 9 डिसेंबर 1946 साली संविधान सभेची एक बैठक झाली आणि त्यामध्ये आपल्याकडे जे काही रत्न होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, डॉक्टर राजेंद्र प्रसाद असतील, डॉक्टर BN राव असतील, असे अनेक 300च्या पेक्षा जास्त विद्वान लोक एकत्र आले आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला या ठिकाणी एक संविधान बनवायचं आहे. ते म्हणतायत की हा देश आपण चालू शकत नाही, पण आपण या देशातील प्रगल्भ आणि तज्ज्ञ आणि एक हुशार नागरिक आहोत. आपण काहीतरी नियमावली, काहीतरी नियम या देशासाठी बनवले पाहिजे. पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 रोजी झाली. दुसरी बैठक 31 डिसेंबर 1947 साली झाली आणि त्यामध्ये असं ठरलं गेलं की BN राव म्हणून हे कर्नाटकमधले गृहस्थ होते, त्यांनी पहिल्यांदा संविधानाचा सांगाडा तयार केला. डॉक्टर राजेंद्र प्रसाद आपल्याला माहिती आहे की आपले माननीय पहिले राष्ट्रपती होते, त्यांनी या संविधान सभेचं अध्यक्षपद भूषवलं. अध्यक्षपद म्हणजे माहिती आहे की साहजिकच कोणातरी पुढाकार घ्यायचा असतो आणि खुर्चीवरती बसवावं लागतं. पण डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे या संविधान समितीचे अध्यक्ष झाले आणि या संविधानामध्ये प्रमुखपणे कुठला मसुदा हवाय, या संविधानामध्ये प्रमुखपणे कोणत्या गोष्टी हवेत, त्यामुळे आपले आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या संविधान सभेतील मसुदा समितीचे अध्यक्ष बनले. मित्रांनो, ही तीन नावं फार महत्वाची आहे आणि ही तीन नावानेच खऱ्या अर्थाने या संविधानाच्या जडणघडणीमध्ये योगदान दिलेलं आहे. त्यानंतर 300 पेक्षा जास्त नावं होती, त्यामध्ये श्यामा प्रसाद मुखर्जी असतील, राजगोपालचारी असतील, अशी बरीच ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान दिलं अशी बरीच नावं त्या ठिकाणी होती. आणि शेवटी 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपलं संविधान तयार झालं. 26 नोव्हेंबरला तयार झालं आणि 26 नोव्हेंबर नंतर आपण ते कधी स्वीकारलं हे आपल्याला माहिती आहे, कारण की त्याच तारखेचं आपण सगळे प्रजासत्ताक दिन साजरा करतो. ती तारीख म्हणजे 26 जानेवारी, पण ते स्वीकारलं 1950 साली. या तारखा फार महत्वाच्या आहेत, म्हणून 26 नोव्हेंबर 1949 ला माननीय नरेंद्र मोदी आपले जे आताचे पंतप्रधान आहेत त्यांनी सांगितलं की एक ऐतिहासिक गोष्ट आहे, आपण ब्रिटिशांचं जोकड फेकून दिलेलं आहे. आपल्याला माहित आहे, आपल्याला जर स्वतंत्र आपण झालो तर इंडियन्स इंडिपेंडंट ऍक्ट, भारताचा स्वातंत्र्याचा कायदा 1947 खाली आपण स्वतंत्र झालो. 18 जुलै खाली त्या कायद्यामध्ये स्वाक्षरी झाले. खऱ्या अर्थानं तो दिवस उजाडला 15 ऑगस्टला. असं असतानाही आपण स्वतंत्र कुठल्या कायद्याखाली झालो? स्वातंत्र्याचा कायदा 1947 साली. परंतु जेव्हा आपण भारतीय संविधान स्वीकारलं त्यावेळी आपण सार्वभौम झालो. सार्वभौम याचा शब्दाचा अर्थ आहे, इंग्लिशमध्ये त्याला सॉवरिन म्हटलं जातं. या देशावरती आता कुणाची सत्ता नाही. या देशावरती जर कुणाची सत्ता असेल तर ती भारतीय नागरिकांची. त्यामुळे सार्वभौम स्टेटस, सार्वभौम दर्जा हा आपल्याला संविधानाने दिला. 26 नोव्हेंबर रोजी आपण तो स्वीकारला आणि 26 जानेवारी 1950 साली या भारत देशामध्ये ते संविधान सुरू झालं. महत्वाची गोष्ट म्हणजे आपण प्रजासत्ताक झालो. दरवेळी ऐकतो ना की 26 जानेवारी हा प्रजासत्ताक आहे, प्रजासत्ताक आहे. हे प्रजासत्ताक म्हणजे नक्की काय हो? लोकांनी लोकांसाठी लोकांकरिता चालवले राज्य म्हणजे प्रजासत्ताक. आणि प्रजा म्हणजे कोण हो? We the people of India. जे पहिलं भारतीय संविधानाची उद्देशिका, प्रिअम्बल तुम्ही ऐकली असेल की आम्ही भारताचे लोक ही राज्यघटना स्वीकारतो आणि भारताच्या संविधानाच्या पहिल्या पानावरती ती संविधान उद्देशिका अंकित केली आणि ती आपण सगळ्यांनी स्वीकारली. साधारणपणे या सगळ्या बाबतीत काय नक्की त्यामध्ये आहे, त्याच्या गाभ्यामध्ये तुम्हाला घेऊन जातो. भारतीय संविधान ही मूलभूत अधिकारांबद्दल बोलतं. भारतीय संविधानाने भाषावार प्रांत रचना, महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, या भाषावार प्रांत रचनेची सर्व व्याख्या, व्याप्ती कुठे दिलेली आहे? तर ती भारतीय संविधानामध्ये दिलेली आहे. त्यामुळे भारतीय संविधान हे फार महत्वाचं आहे. आपण वोटिंग करतो तर 18 वर्ष झाल्यानंतर, 18 वर्षानंतर वोटिंग करावं, मतदान करावं, हे कुठे दिलंय? तर हे भारतीय संविधानामध्ये दिलेलं आहे. देशाप्रती देशाचा योग्य तो सन्मान राखला पाहिजे, हे कुठे दिलेलं आहे? तर ते मार्गदर्शक तत्व, म्हणजे कसं वागावं, कसं बोलावं, कसं चालावं, हे सगळं कुठं दिलंय? तर ते भारतीय संविधानामध्ये दिलंय. त्यामध्ये भाषा, प्रांत, राहण्याची जागा, धर्म, पंथ याच्याबद्दल भेदभाव एकमेकाच्या मनात करू नये. आपण सगळे भारतीय आहोत असं कुठं म्हटलंय? तर ते भारतीय संविधानामध्ये म्हटलंय.
आपल्या ठिकाणी बघतो की कुठलाही माणूस कुठेही जाऊन बिझनेस करू शकतो, धंदा करू शकतो, व्यवसाय करू शकतो. अगदी युपी बिहारचा असेल तर तो महाराष्ट्रात करू शकतो. महाराष्ट्रातली बरीच माणसं आपल्या भागातली आज बऱ्याच ठिकाणी जॉब करतात, काम करतात. त्यांना हा अधिकार कोणी दिलाय? तर हा अधिकार त्यांना भारतीय संविधानाने दिलाय. आपण मुक्तपणे बोलू शकतो. सकाळी सकाळी आपल्या घरात पेपर येतो किंवा आपण पेपर वाचतो किंवा एखादा व्हिडिओ बघतो. तो व्हिडिओ करणार असेल, लिहिणार असेल, पत्रकार असेल, त्याला बोलण्याचं स्वातंत्र्य असेल, लिहिण्याचं स्वातंत्र्य असेल, त्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार कुठे दिलेला आहे? तो भारतीय संविधानामध्ये दिला. पोलीस स्टेशन आपल्याला माहिती आहे, पण पोलीस का सगळ्यांना पकडतात का हो? नाही पकडू शकत. पोलिसांच्या मनात आलं तर कोणाला उचलू शकत नाही, उचलू शकत. का? तर या भारतीय संविधानाने प्रत्येक माणसाला जगण्याचा अधिकार दिलाय. विनाकारण जर त्रास कोणाला होत असेल तो तुम्हाला माहिती आहे की आपल्या kadegaon तालुक्यामध्ये कोर्ट आहे. जर एखाद्या नागरिकाला काही त्रास झाला तर कोर्टात जाण्याचा अधिकार सुद्धा या भारतीय संविधानाने दिला. अशी ही काही मार्गदर्शक तत्वे आहेत. पण भारतीय संविधानाने आपला अधिकार कोण दिले? अधिकार आहेत आपल्याकडे. काय काय अधिकार आहेत आपल्याकडे? स्वातंत्र्याचा अधिकार सांगितला, बोलण्याचा सांगितला, लिहिण्याचा सांगितला, राईट टू एज्युकेशन सुद्धा आहे. आपण शिक्षणाचा अधिकार आहे ना, त्यामुळे राईट टू एज्युकेशन सुद्धा आपल्या सर्वांना आहे. आणि अशा प्रकारे भारतीय संविधानामध्ये निवडणुका कशा घ्याव्यात, उपराष्ट्रपती असतील, आता सध्या सुरू आहे ना उपराष्ट्रपती इलेक्शन, तुम्ही जर ऐकलं असेल ती उपराष्ट्रपतीची इलेक्शन कशी घ्यावी, कुठे दिलंय? तर भारतीय संविधानामध्ये दिलंय. त्या ठिकाणी कोणी मतदान करावं, निवडून आलेल्या प्रतिनिधी करावं, लोकसभेतल्या सदस्यांनी करावं, राज्यसभेतल्या सदस्यांनी करावं, कोणी करावं, हे सुद्धा भारतीय संविधानामध्ये दिलंय. सगळ्यात महत्वाचं, आपल्याला माहिती आहे ना आपले राष्ट्रपती कोण आहेत? माहिती आहे? राष्ट्रपतीचं नाव माहिती आहे का? सांगा बघ, कोण आहे राष्ट्रपती आता आपल्या? व्हेरी गुड, द्रौपदी मुर्मू आहे. मला सांगा, द्रौपदी मुर्मू ओडिसा मधील राज्यामधील संथाल नावाच्या एका वनवासी आदिवासी कम्युनिटीमधले आहेत. म्हणजे अतिशय गरीब घरचे आहेत त्या, परंतु त्या आज आपल्या देशाच्या क्रमांक 1च्या नागरिक आहेत. आणि त्यांच्या ताब्यात काय काय माहिती आहे का? सगळं सैन्य दल, सगळी आर्मी ही द्रौपदी मुर्मू यांच्या ताब्यात आहे. कशामुळे हो? त्यांना ही ताकद दिली कोणी? त्यांना ही ताकद दिली आपल्या भारतीय संविधानाने. आपले पंतप्रधान कोण आहेत?
नरेंद्र मोदी. साधा चहा विकणारा मनुष्य या देशाचा पंतप्रधान बनू शकतो, हे कशाच्या जोरावरती? फक्त भारतीय संविधानाच्या जोरावरती. राजेशाहीचा त्याग केला आपण, राजेशाही सोडली आणि बहुमताने मतदानाने जो निवडून येईल त्याच्या हातात सत्ता द्यायची आणि 5 वर्षानंतर जर त्याने चांगलं काम केलं असेल तर त्याला आपण पुन्हा निवडून देतो. जर काम चांगलं केलं नसेल तर आपण त्याला योग्य ते धडा शिकवून त्याला घरी बसवतो. पण मतदानाचा अधिकार, प्रश्न विचारण्याचा अधिकार, एखाद्या ठिकाणी जाऊन तुम्ही आज तुमचं काम रखडलं असेल ग्रामपंचायतीमध्ये, आपण म्हणतो दाखला का नाही मिळाला, तर विचारण्याचा अधिकार हा कोणी दिला असेल तर हा भारतीय संविधानाने दिला. अशा प्रकारची भारतीय संविधान फार मोठं आहे, घटना फार मोठी आहे आणि ही एवढी ताकद देणारी घटना आहे. हे भारतीय संविधान एवढं ताकद आहे, तुम्ही सगळ्यांनी त्याचं वाचन करावं. सामान्यातला सामान्य माणूस आज वरच्या स्टेजवरती या भारतीय संविधानामुळे जाऊ शकतो. आपले IAS officer आहेत, IPS officer आहेत, परीक्षा MPSC घेतं, UPSC घेतं, हा MPSC घेतं, UPSC घेतं, आपल्याला माहित आहे सरळ सेवा असतात, हे एक्झाम घ्याव्यात, अधिकारी नेमले पाहिजेत. IAS कॅटेगरीचे अधिकारी प्रशासनामध्ये आज बघतो ना, सर्वोच्च स्तरावरती आपल्या या जिल्ह्यामध्ये कलेक्टर असतात, कलेक्टर असतात. पण या कलेक्टर अपॉइंट कोण करतं? तर केंद्रीय लोकसेवा आयोग. आणि केंद्रीय लोकसेवा आयोगाची स्थापना जी स्वायत्त संस्था आहे त्याच्या संदर्भात आणि महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला अधिकारी व्हायचं असेल तर Maharashtra public service commission, Maharashtra सेवा आयोग या परीक्षा घेतात. पण याचं सगळं या आयोगाने परीक्षा घ्याव्यात, लोकांना अपॉइंट करावं आणि ते लोकांच्या सेवेसाठी करावं, हे सगळं आणि ते सगळं विवरण हे सगळं भारतीय संविधानामध्ये दिलं. तर भारतीय संविधानाचा व्याप फार मोठा आहे. 300 लोकांनी बनवलेली घटना आहे. सलग 114 दिवस बैठका चालल्या, काय असलं पाहिजे काय नसलं पाहिजे, आणि सर्व गोष्टींचा समावेश या भारत देशामध्ये जे काही चांगलं आहे त्या गोष्टींचा समावेश करून आणि जे बाहेरच्या देशातून जे काही चांगलं आहे, म्हणजे अमेरिकेतून काहीतरी घेतलंय आपण, आयर्लंडकडून आयरिश कॉन्स्टिट्यूशनकडून काही घेतलंय आपण, युरोपीय कॉन्स्टिट्यूशन आपण काहीतरी घेतलंय, सगळ्यांकडून जे चांगलं आहे त्याचा स्वीकार करून अतिशय चांगली परंतु तेवढीच लवचिक अशी राज्यघटना आपण तयार केली आहे. आणि गेले कित्येक वर्ष हा देश या राज्यघटनेवरती चालू आहे. भारतीय संविधान मुळे मध्यंतरी आपल्याला पाहिजे माहित आहे की हर घर तिरंगा, भारतीय संविधानाने सांगितलंय की देशाप्रती आपलं प्रेम व्यक्त केलं पाहिजे, देशाप्रती कर्तव्य व्यक्त केलं पाहिजे. म्हणून सीमेवरती जेव्हा जवान एखादा लढतो तर तो भारतीय संविधानासाठी, देशाच्या सीमा सुरक्षित करण्यासाठी लढतो. अशा प्रकारे भारतीय संविधानाची व्याप्ती आणि व्याप हा फार मोठा आहे, परंतु त्याला धोकेही तेवढेच आहेत. ते धोक्यामध्ये विचार केला तर आपल्याला माहिती आहे की माओवादी असतील, नक्षलवादी असतील, या घटनेला काही लोक मानत नाही. अगदी इंदिरा गांधीच्या आणीबाणीचा काळ, ज्यावेळी ही घटना सस्पेंड केली होती, म्हणजे ती थोड्या कालावधीसाठी बंद करण्यात आली होती आणि हुकुमशाही प्रस्तावित करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु या देशाने ती हुकुमशाही उलथून टाकली. जरी इमर्जन्सीचा एक सेक्शन किंवा कलम किंवा आर्टिकल या भारतीय संविधानामध्ये आहे, परंतु ते जास्त काळासाठी नाहीये. त्यामुळे 1975 साली या देशामध्ये आणीबाणी लागली होती, संविधानिक दृष्ट्या लावली होती, पण ती लोकांच्या गैरसोयीची होती आणि ती लोकांनी आपल्या मतदानातून ती उलथून लावली. आताही आपण बघतो, मध्यंतरी आपले देवेंद्र फडणवीस सीएम साहेब दिल्लीला गेले होते, तेव्हा त्या ठिकाणी <coughs> JNU मध्ये, म्हणजे जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी म्हणून आहे नवी दिल्लीला, त्या ठिकाणी काही लोकांनी त्यांना विरोध केला. त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या फोटोचं, पुतळ्याचं अनावरण होतं आणि पु ल देशपांडेंच्या अकादमीचं त्या ठिकाणी उद्घाटन होतं. म्हणजे सांगायचा उद्देश कसा, आपल्याच मध्ये काही लोक आहेत जी भारतीय संविधान मानत नाही. आज गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, आपल्याकडे तेवढा प्रभाव नाहीये. गडचिरोली, चंद्रपूर या भागात नक्षलवादी फार आहेत जे भारतीय संविधानाला मानत नाही. त्यांचं म्हणणं आहे की असं भारतीय संविधान नावाचं कुठलंही पुस्तक त्यांना ते मान्य नाही. अर्बन नक्षलवादी पण असतात, ते म्हणतात की भारतीय संविधान माहीत नाही. म्हणजे बऱ्याच जणांनी आपण हे स्वीकारलं 1950 साली, पण काही लोकांनी ते स्वीकारलं नाही. भारतीय संविधानामध्ये धोकेही फार आहेत. पण लोक म्हणतात हे भारतीय संविधान कशासाठी पाहिजे? जसं मी शाळेचं उदाहरण दिलं तसं आपल्या घरचंही उदाहरण आहे. आपल्या घरी आजी आजोबा असतात आणि साधारणपणे आई वडील आजी आजोबा सांगतात ते ऐकत असतात. का ऐकत असतात? कारण त्यांचा अनुभव मोठा असतो. घरात पण अलिखित संविधान आहेतच ना. घरात गेल्यानंतर पाय धुणं असेल, संध्याकाळी शुभम करोती म्हणणं असेल, अगदी सकाळी स्नान उरकणं असेल, दात घासणं, स्नान उरकणं हे पण संविधानच, आचारसंहिताच आहे एक प्रकारची, पण ते घरातलं संविधान आहे. जेवताना बसताना नमस्कार करणं असेल, पाहुणे आल्यानंतर त्यांना पाणी देणं, ही घरातले एक छोटं संविधानाचीच भूमिका ते बजावत असतात. फक्त ते अलिखित असतं. का घरात आल्यानंतर पाहुण्यांना म्हणतो नको येऊ म्हणतो का आपण? अतिथी देवो भव ही आपली संस्कृती, आपण त्यांना याच म्हणतो. मातृदेवो भव, पितृदेवो भव आपण मानतो. त्यामुळे घरातील पण एक संविधान असतं, ते संविधान अलिखित असतं, पिढ्यानपिढ्या चालत असतं.
देवळात गेल्यानंतर नमस्कार करणं ओघात येतं, सहज सहज हात आपण जोडतो, तुम्हाला सांगावं लागत नाही. कारण की आपल्या घरातील पिढ्याने पिढ्या संविधानात ते स्वीकारलंय की परमेश्वराजवळ हात जोडायचे असतात. आज बऱ्याच जणांच्या घरी गणपती असतात, गौरी असतात, कुठे लिहिलं नाही असं की गणपती साजराच केला पाहिजे, पण ते स्वाभाविक होतं, कारण की हे पिढ्यानपिढ्या चाललेलं अलिखित संविधान आहे, तेही आज आपण त्याचं पालन करत असतो. एखादा 15 ऑगस्टला ध्वज खाली पडला म्हणजे 15 ऑगस्टला सगळे घालतो आपण, ध्वज लावतो, मिरवतो, पण 15 ऑगस्टला जो ध्वज छातीवरती मिरवतो तो जर खाली पडला आणि तो उचलून आपल्या खिशात टाकणं आणि त्याची योग्य ते विल्हेवाट लावणं हे म्हणजे भारतीय नागरिकांचं कर्तव्य आहे. हे मात्र आपण सर्रास विसरतो. संविधानाने आपला अधिकार भरपूर दिलेत, पण त्याबरोबर काही कर्तव्य दिलेत. सिग्नल दिसला की थांबायचं असतं, पुढं जायचं नसतं, हेही भारतीय नागरिकांचं कर्तव्य आहे, ते आपण आज विसरलो. साधी गोष्ट आहे, कंडक्टरचं लक्ष नाहीये आणि तिकीट काढायचं नाही, हाही एक प्रकारचा राजद्रोह आहे. भारतीय संविधान अपेक्षित आहे की जर बसमध्ये चढलोय तर ते तिकीट काढलं पाहिजे, कारण की तो शेवटी पैसा हा देशाचा आणि जनतेसाठी जातो. आणि हे आपण त्यामुळे आपली कर्तव्य काहीतरी आहेत या देशाप्रती. स्वच्छ भारत मिशन, घाण केली नाही पाहिजे. चॉकलेट खाल्ल्यानंतर तो चॉकलेटचा जो कागद असतो नकळत खिशात घातला पाहिजे आणि तो कचरा कुंडीत टाकणं हे पण भारतीय संविधानाचं कर्तव्य पालन करण्या एवढंच महत्वाचं आहे. शाळेत एका ठिकाणी घाण दिसली, पण ती घाण शिपायाने साफ नाही केली म्हणून मी साफ केली असं होत नाही. भारतीय संविधान म्हणतं हा प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, कारण ही घटना आपण स्वीकारले, आपण अंगीकारले आणि घटनेसाठी आपण सगळे जबाबदार आहोत. त्याने केलं नाही म्हणून मी केलं नाही असं होत नाही. भारतीय संविधानाचं पालन करणं ही प्रत्येकाची कृती आहे, प्रत्येकाने ते स्वीकारलेलं आहे. त्यामुळे आपल्याकडे अधिकार भरपूर आहे, परंतु आपण कर्तव्य विसरतो. चांगलं शिक्षण घेणं हा तुमचा अधिकार आहे, पण चांगलं शिक्षण मिळण्यासाठी शिक्षकांना, शाळेला सहकार्य करणं हे पण आपलं कर्तव्य आहे. शाळेमध्ये चांगल्या गोष्टी आणणे आहेत तेच आपण असतो, पण आपण शाळेला सुचवलं पाहिजे की सर हे चांगलं हे मी करू का, हे नागरिकांचं कर्तव्य विद्यार्थ्याच्या लक्षात आलं पाहिजे. आपण सगळ्यांनी भारतीय संविधानामध्ये समता सांगितलेली आहे. समता म्हणजे कधी एकमेकाचा भेदभाव करू नये. बंधुता सांगितली आहे. आपण सगळे भारताचे नागरिक आहोत, आपण सगळं भारतीय आहोत, त्यामुळे आपण ओघातच बांधव आहोत. त्यामुळेच ती प्रतिज्ञा म्हणतो, भारत माझा देश आहे, सारे बांधव माझे भारतीय.
त्यामुळे समता आहे, बंधुता आहे, या ठिकाणी न्याय आहे. यामध्ये न्यायाचा अर्थ असा आहे, त्या उद्देशिकामध्ये लिहिलं आहे, कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही, आपण सगळे एकाच श्रेणीत आहोत, बराबरीचे आहोत. कोणी राजा नाही, कोणी रंक नाही, सगळे आपण भारताचे नागरिक आहोत. सगळ्यांना मतदानाचा एकच अधिकार आहे. जे काय ते सगळ्यांसाठी समान आहे. संधीची समानता आहे, प्रत्येकाला संधी दिल्या पाहिजेत. जे काही घटक आहेत जे पाठीमागे असतील त्यांना आपण हात दिला पाहिजे, त्यांच्यासाठी आरक्षणाची व्यवस्था आहे. ज्या घरामध्ये लाईट नाहीये, ज्यांना राहायला घर नाहीये, त्यांना घर बांधण्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे. त्यासाठी काही पॉलिसी आणि स्कीमची योजना आहे. भारत देश तुमच्या आमच्या एकाच्या सुधारणामुळे मोठा होत नसतो. भारत देश 140 लोक जेव्हा समृद्ध होतील, सुखी होतील, संपन्न होतील, तेव्हा हा भारत देश मोठा होईल. आपण म्हणतो ना, आपण आता 15 ऑगस्ट गाणं पण वाजतं, जहा डाल डाल सोने की चिडिया करती बसेरा, वो भारत देश है मेरा. म्हणजे नक्कीच एक काळ होता या देशामध्ये सोन्याचा धूर निघत होता. या देशामध्ये तक्षशिला नालंदासारखी विद्यापीठ होती, परदेशी लोक या ठिकाणी शिक्षणासाठी येत होती. तो काळ आपल्याला पुन्हा आणायचा आहे. म्हणून डॉक्टर APJ Abdul कलामांचं स्वप्न होतं की हा भारत देश महाशक्तिशाली बनेल, सुपर पॉवर बनेल. त्या दिशेने आपली वाटचाल सुरू झालेली आहे. पण ही वाटचाल भारतीय संविधानाच्या साक्षीने सुरू झालेली आहे. आज आपण तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था झालेलो आहोत, किती सक्षम झालोय. प्रचंड घोडदौड चालू आहे. ही घोडदौड गेल्या अनेक दशके या भारतीय संविधानावरती विश्वास ठेवून चाललेली आहे. त्यामुळे भारतीय संविधानाचं स्मरण करावं, या पुस्तकाला वंदन करावं, या पुस्तकामध्ये असलेले कर्तव्याची जाणीव करावी, या पुस्तकामध्ये असलेल्या नागरिकांच्या अधिकारांची जाणीव व्हावी. आणि या पुस्तका ओरिजिनल पुस्तक जर बघितलं तुम्ही, त्यामध्ये आपल्या रामाचं चित्र आहे, ओरिजिनल पुस्तकामध्ये कृष्णाचे चित्र आहे, ओरिजिनल पुस्तकामध्ये महावीर असतील, बौद्ध असतील, यांची त्या सर्व समाजाची पंथांची चित्र आहेत. कारण की ते पंथ आपल्याला कायम मार्गदर्शन करत असतात. तर भारतीय संविधान दुसरं दुसरं काही नाही, आपल्या पूर्ण इतिहासाचं आपलं प्रतिबिंब आणि एक आदर्श आचारसंहिता म्हणजे भारतीय संविधान आहे. या भारतीय संविधानाला जागर करण्यासाठी, भारतीय संविधान समजून सांगण्यासाठी आम्ही हा एक यज्ञ पेटवलेला आहे. तो आपण गेल्या 10-15 मिनिटं आपण माझ्या शांत चित्तानं ऐकून घेतलं. सर्वांचा आभारी आहे. यानंतर आपल्याला एक प्रश्नपत्रिका येईल, सोडवायची आहे. लाईट गेलेली आहे. आपल्याकडे 12 मिनिटाची क्लिप पण आहे. ते क्लिप म्हणजे भारतीय संविधानाचा इतिहास हा सगळा त्यामध्ये आम्ही आपणास दाखवणार आहोत. मी जे काही मला समजलं, मी स्वतः वकील आहे, भारतीय संविधानाचं बऱ्याच वेळा वाचन करत असतो. जे काही समजलं ते तुमच्या सगळ्यांसमोर सोप्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न केला. हे अधिकृत भारतीय संविधान आहे. विधी व न्याय मंत्रालयाचं जी प्रत ही आम्ही या ठिकाणी दाखवाय आणलेली आहे. आणि भारतीय संविधान प्रत्येकाच्या घरात असलं पाहिजे आणि असलं नाही तर ते वाचलं पाहिजे. त्यामध्ये आपल्या देशाचं प्रतिबिंब आहे. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.